ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यांच्या निवडणुकीच्या पातळीवरती आपण अ, कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. स्थानिक पातळीवर लोक नाराजी व्यक्त करतायत, ज्या नियुक्त्या होत आहेत ते थेट तुमच्या प्रदेश पातळीवर होत आहेत. उमेश पाटलांचं नाव न घेता सगळे लोक बोलतायत. ही नियुक्ती कशा पद्धतीने झाली या संदर्भात काही स्पष्टीकरण देता येईल का?
नाही, मी स्पष्टीकरण द्यायला आलो नाही, मी मनोगत समजून घ्यायला आलेलो आहे. मी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या, याची गांभीर्याने नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादांच्या समेत चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची त्याचा निर्णय संघटनेच्या राज्य पातळीवरती केला.
आजही कायम आहे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही काय खंत व्यक्त केली त्याची योग्य ती नोंद मी घेतली. अलीकडच्या कालावधीमध्ये जे पदाधिकारी नेमले गेले असतील त्याचंही मी मूल्यमापन करेन. लगेच काय वेगळं करणार असं नाही, पण मूल्यमापन करेन. पण एक बाब नक्की आहे,
संदर्भामध्ये विधान भवनामध्ये सुरू आहेत, त्या संदर्भात काय म्हणणं आहे नेमकं पक्षाचं?
सूरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काही प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
अशा वेळेला संघटनेची मध्ये सुद्धा काय शिस्त असली पाहिजे. ज्या ठिकाणचे पक्षप्रवेश असतील तिथला जिल्हाध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, तिथे पक्षाचे प्रमुख असतील, त्यांना बोलूनच घेऊन ते पक्षप्रवेश त्या ठिकाणी केले पाहिजे. अडचणीच्या काळात जी नव्हते आणि आता सत्तेत जे आल्याच्या नंतर जे येतात सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी बोलत नाही, पण जे काय सांगाल ते आम्ही मान्य करूच, याच्या शंका काय करणार. मी राष्ट्रीय अध्यक्षांना सुद्धा, प्रफुल्लभाईंना, भुजबळ साहेबांना या सगळ्या दौऱ्याचा एक तपशीलच माझ्या समेत असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी सांगणार आहे. अंतिम निर्णय देवेंद्रजी, दादा एकनाथराव त्या ठिकाणी घेतील, पण तुमच्यावरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही नक्की त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातूनच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आश्वासित करतोय अजितदादांच्या वतीने, संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल, कोणाची ढवळाढवळ सहन करणार नाही हे सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय. पण आपल्याला त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो कायम आहे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही काय खंत व्यक्त केली त्याची योग्य ती नोंद मी घेतली. अलीकडच्या कालावधीमध्ये जे पदाधिकारी नेमले गेले असतील त्याचंही मी मूल्यमापन करेन. लगेच काय वेगळं करणार असं नाही, पण मूल्यमापन करेन. पण एक बाब नक्की आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघटन उभा करत असताना अलीकडच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैकी यश मिळाल्यानंतर राज्याच्या कानाकोपऱ्यातून पक्षाकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी होण्याच्या बाबतीमध्ये एक तऱ्हेची रीघ लागलेली आहे.
विविध पक्षामध्ये काम करणारे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, ज्या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एकंदरीत आमच्याबद्दलच्या एक वेगळ्या भावना निर्माण झाला होता, त्या संबंध अल्पसंख्याक समाजात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होत आहे. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये सुद्धा आता विश्वास निर्माण झाला आहे. नाही, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या हक्काचं जतन करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास वाटल्यामुळे मोठ्या प्रमाणावरचा पक्षप्रवेश आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून होत असलेला पाहायला मिळत आहे. अशा वेळेला संघटनेची मध्ये सुद्धा काय शिस्त असली पाहिजे. ज्या ठिकाणचे पक्षप्रवेश असतील तिथला जिल्हाध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, तिथे पक्षाचे प्रमुख असतील, त्यांना बोलूनच घेऊन ते पक्षप्रवेश त्या ठिकाणी केले पाहिजे. अडचणीच्या काळात जी नव्हते आणि आता सत्तेत आल्याच्या नंतर जे येतात, सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी बोलत नाही, जे काही त्या सत्तेसाठी येतात ते सत्तेसाठीच येतात, जे येतात ते विचारापोटी येतात, आपल्या नेतृत्वाच्या बद्दल कमालाचा विश्वास अजितदादांच्या बद्दल आहे त्याच्या पोटी येतात. आणि म्हणून अशा पैसे पारखून घेऊन पण पक्षाच्या मूळ संघटनेला विश्वासात घेऊन त्या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिलं जाईल. मी तुम्हाला दुसरा विश्वास देतो, राज्यामध्ये ज्या वेळेला महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका येतील त्याला राज्यामध्ये एक समन्वय समिती आहे. सुनील तटकरे आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, शंभूराज देसाई आहेत, उदय सामंत आहेत. आम्ही अनेक वेळेला बसतो. महामंडळ, तालुका समिती, जिल्हा स्तराच्या समित्या, आमचे माजी खासदार आनंद परांजपे त्या कामामध्ये आम्हाला मदत करतात. एका धोरणात्मक निर्णयाच्या पातळीवरती आम्ही आलेलो आहोत. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही अनेक वेळा चर्चा केली. महायुती अभेद्य अभेद्य राहिली पाहिजे. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्या एका पक्षाला, युतीला किंवा आघाडीला जेवढं बहुमत मिळाले नाही त्याविषयी दोनशे अडतीस संख्याबळ आज महायुतीच्या पाठीमागे राज्यातल्या बारा कोटी जनतेने अतिविश्वासाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. महायुती अभेद्य राहिलीच पाहिजे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, एखाद्या जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळी राजकीय समीकरण आहे. निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सगळेजण फिरत असताना संघटनेची माहिती मी घेतो, महिलांची माहिती घेत असतात, युवकांची घेतली जाते, ओबीसीची, अल्पसंख्याक सेलची, सामाजिक न्याय सेलची एका बाजूला आम्ही घेत असतो. पण त्याच वेळेला आम्ही कानोसा घेण्याचा प्रयत्न करतो की आगामी येणाऱ्या निवडणुका काय पद्धतीने आपण लढवाव्यात. म्हणून आपण जे काय सांगाल ते आम्ही मान्य करूच, याच्या शंका काय करणार. मी राष्ट्रीय अध्यक्षांना सुद्धा, प्रफुल्लभाईंना, भुजबळ साहेबांना या सगळ्या दौऱ्याचा एक तपशीलच माझ्या समेत असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि या सगळ्या नेत्यांना सुद्धा कळ माहिती असलं पाहिजे की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्षासाठी झटणाऱ्या झटणाऱ्या निष्ठेने राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमक्या भावना काय आहेत. आणि ज्या वेळेला महायुतीची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा स्पष्टपणाची भूमिका मी मांडेल, भारतीय जनता पक्षाचे नेतेही मांडतील, शिवसेनेचे सुद्धा मांडतील. अंतिम निर्णय देवेंद्रजी, दादा एकनाथराव त्या ठिकाणी घेतील, पण तुमच्यावरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही नक्की त्या ठिकाणी.
पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातूनच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आश्वासित करतोय अजितदादांच्या वतीने, संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल, कोणाची ढवळाढवळ सहन करणार नाही, हे सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय. पण आपल्याला त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे, एका दिशेने काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर या सोलापूर सारख्या शहरामध्ये एक पगाबीचं स्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संबंध महायुतीच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळवेल एवढा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मला मुंबईला पोहोचून रात्री दिल्लीत जायचं आहे आणि लोकसभेचं अधिवेशन आजपासून सुरू झालंय, पण आपला नियोजित दौरा अगोदर ठरला होता, तो आयत्या वेळेला रद्द केला तर मी रद्द केला म्हणजे कुणीतरी अमकं झालं तमकं झालं असं सांगायला कोणाला संधी राहू नये म्हणूनच एक दिवस संसदेचे अधिवेशन घालून केवळ तुमच्या प्रेमानव्हे पोटी, पण तुम्ही जे संघटनेमध्ये काम करतात त्याच्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलो. पुन्हा एकदा येईन त्यावेळेला अधिक वेळ करून येईन. खूप कार्यक्रम सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी घ्यायचे होते, पण दुर्दैवाने त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकत नसलो तरी तुमचे मी अंतःकरणापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झापलेला आहे किंवा ईडीला झापलेला आहे की अ, ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या केसेस आहेत त्यावर आम्ही तोंड उघडू दे का? कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचे ईडीची चौकशी जे लागलेली आहे त्यावरून सुप्रीम कोर्टानं ईडीला झापलेलं आहे.
मला या विषयाची माहिती नसल्यामुळे मी काय मत प्रदर्शन करणार
महाराष्ट्रात अशाच काही घटना?
साहेब, खरं तर स्थानिक पातळीच्या नि- अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पातळीवरती आपण अ, कार्यकर्त्यांशी संवाद साधताय. स्थानिक पातळीवर लोक नाराजी व्यक्त करतायत, ज्या नियुक्त्या होत आहेत ते थेट तुमच्या प्रदेश पातळीवर होत आहेत होत आहे. उमेश पाटलांचं नाव न घेता सगळे लोक बोलतायत, ही नियुक्ती कशा पद्धतीने झाली या संदर्भात काही स्पष्टीकरण देता येईल का?
नाही. मी स्पष्टीकरण द्यायला आलो नाही, मी मनोगत समजून घ्यायला आलेलो आहे. त्यामुळे अध्यक्ष, कार्याध्यक्ष इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या, त्याची गांभीर्याने नोंद प्रदेश अध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादांच्या सभेत चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची त्याचा निर्णय संघटनेच्या राज्य पातळीवरती केला जाईल.
छावा संघटनेच्या ज्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली ती तुम्हीच करायला लावली अशा पद्धतीचा आरोप जे ते जरांगे पाटलांनी केलाय, काय उत्तर असणार आहे?
कालचा व्हिडिओ बघितला आणि माझ्या एकेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवन बघितलं तर प्रत्येकाला माहिती आहे की माझी स्वतःची कार्यपद्धती काय राहील. जरांगे पाटील साहेब काय बोललेत मला माहीत नाही. तिथे काल सगळे पत्रकार होते, कोणाच्याकडनं तुम्ही माहिती घ्या नेमकं काय घडलंय आणि मग मी त्याच्यावरती बोलेन.
अ, सर, खरं तर सभागृहामध्ये.
साहेब, खरं तर सूरज चव्हाण यांचा राजीनामा जे आहे ते आता पक्षानं द्यायला सांगितलेलं आहे, मात्र राजीनाम्याची मूळ मागणी कोकाट्यांची होती, ते राजीनाम्यासंदर्भात काही बोलणं झालंय का? ज्या पद्धतीचं कृत्य आता विधानमंडळामध्ये विधानभवनामध्ये सुरू आहे त्या संदर्भात काय म्हणणं आहे नेमकं पक्षाचं?
सूरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं. सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला, त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काय प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
साहेब, खरं तर विधानमंडळामध्ये अशा पद्धतीने शूटिंग होत असेल, खरं तर अनेकदा मोबाईल बाहेर ठेवायला लावलेले असतात किंवा ते बंद करायला लावलेले असतात, मात्र असं असताना शूटिंग त्या सभागृहामध्ये होतं हे कुठेतरी धोक्याचे देखील घंटा नाही का? ठीक आहे, आज त्यांचं म्हणजे कृषी मंत्र्यांचं जे शूटिंग आलं असेल.
विधानमंडळाच्या आवारामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचाच पूर्णपणाने कंट्रोल त्या ठिकाणी असतो. आणि आजचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब असतील, विधान परिषदचे सभापती राम शिंदे साहेब असतील, हे दोन्ही दीर्घकाळचे विधिमंडळातले काम करणारे सहकारी राहिलेले आहेत. त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या नोंद गांभीर्याने त्यांच्याकडे स्तरावरती घेतली गेली असेलच. मला असं वाटतं की त्यांच्याकडनं पुढच्या कालावधीमध्ये योग्य ती उपाययोजना होईल.
साहेब, कृषी मंत्र्यांनी
उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम सोलापूरवासीय नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, दोन वर्षापूर्वी अजितदादांच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये सहभागी होण्याचा आम्ही निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. ज्यावेळेला या निर्णयाच्या बद्दलची वेगळ्या पद्धतीची शंका कुशंका महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये झाला. आम्ही काहीतरी विपरीत करतो आहोत अशा पद्धतीच्या भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली. पण स्वच्छपणाची भूमिका दादा प्रफुलभाई भुजबळ साहेब, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे, धनंजय मुंडे आणि त्रेचाळीस आमदारांनी एकत्रितपणाने घेतली की आपल्याला एनडीएमध्ये सहभागी व्हायचं आहेच, पण ज्या विचारधारेवरती दीर्घकाळ आम्ही राजकारणामध्ये आमची वाटचाल केली तो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचार याला सोबत घेऊनच एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही त्या कालावधीमध्ये घेतला. आणि मला आनंद आणि अभिमान वाटतोय की पहिल्या दिवसापासून सोलापूरचे सगळे मातब्बर सहकारी या सर्वांनी पहिल्या दिवसापासून जर काय कोणाला साथ दिली तर ती अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली, याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी मी करू इच्छितो. शेवटी संघटन आणि संघटन उभं करणं, वार्ड पातळीवरती, प्रभाग पातळीवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संघटनेच्या माध्यमातून पक्षाशी जोडणं, पक्षाशी जोडत असताना विशेष करून सोलापूर सारखं शहर हे अनेक धर्मियांचं, अनेक बोली भाषाचं, त्याचबरोबर ती सर्व समाजाचं असं शहर आहे. या शहराची ऐतिहासिक, सांस्कृतिक एक परंपरा खूप मोठ्या पद्धतीची आहे. अशा वेळेला पक्ष म्हणून नव्याने बांधणी करत असताना सर्वांना कसं विश्वासात घेता येईल हे काम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या कालावधीमध्ये केलं आणि त्याच्यातूनच पक्षाचं संघटन उभं राहिलेलं पाहायला मिळतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला संबंध राज्यभरामध्ये यश मिळालं, महायुतीला मोठ्या प्रमाणावरती पराजयाला सामोरं जावं लागलं. याचं महत्वाचं कारण देशभरामध्ये एक खोटाबाईचा अपप्रचार त्या कालावधीमध्ये विरोधकांनी केला की पुन्हा एकदा इंडियाचं सरकार देशामध्ये प्रस्थापित झालं तर भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना रद्दबदल केली जाईल. स्वाभाविकपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं वातावरण इंडिया आघाडीने त्या कालावधीमध्ये निर्माण केलं. आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा माणूस असेल, घटनेच्या बद्दल, संसदीय लोकशाही प्रणालीच्या व्यवस्थेच्या बद्दल ज्याच्या मनामध्ये कमालीचा आदर आणि विश्वास त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनचा आहे, या प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकतेचं काऊर उठवण्यामध्ये ही सारी मंडळी त्या कालावधीमध्ये यशस्वी झाली. पाहिलं आपण आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा शंका निर्माण झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना ज्यावेळेला या देशाला दिली त्याला त्या घटनेमध्ये सुद्धा आदिवासी बांधवांच्यासाठी आरक्षण दिलं गेलं. हा देश धर्मनिरपेक्ष विचाराचा देश आहे, म्हणून घटनेच्या प्रिअँबलमध्ये सुरुवातीलाच वाक्य लिहिलंय की धर्मनिरपेक्ष विचाराचा देश. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा एक असुरक्षिततेची भावना या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर होईल अशा आभास या विरोधकांनी त्या कालावधीमध्ये केला. आम्ही सतत बोलत आलो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातली घटना कदापि बदलली जाणार नाही. हे स्वच्छपणाचं अभिवचन देशभरामध्ये पंतप्रधान महोदय असतील, अमित शाह असतील, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत असताना स्वच्छपणाने आम्ही लोकांच्या समोर त्या ठिकाणी ते बोलत आलो. परंतु इतक्या खोलवर ते भिनलं गेलं, याचा सारा परिणाम देशभरामध्ये तर झालाच, पण आपल्या राज्यामध्ये मराठ मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगरचा अपवाद सोडला, तिथं सुद्धा तिरंगी लढत झाली. मग त्या सगळ्या जागा त्या ठिकाणी महा विकास आघाडीला मिळाल्या. विदर्भामध्ये गडकरी साहेबांचं स्वतःचं असं एक प्राबल्य आहे, त्यांचे एक स्वतःचे असं एक वोट बँक आहे, त्यांचा अपवाद वगळता त्या ठिकाणी सुद्धा महायुतीला पराजय पत्करावा लागला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सातारा आणि पुणे वगळता, इचलकरंजीचा अपवाद वगळता तिथेही तिरंगी लढत झाली, महाविकास आघाडीला यश मिळालं. महाराष्ट्रामध्ये जळगाव रायगड वगळता सगळीकडे महायुतीला पराजय पत्करावा लागला. रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, माझा रायगड असेल, मावळ असेल, कल्याण असेल, ठाणा असेल आणि मुंबईतील एक दोन जागा असतील, या जागेमध्ये मात्र महायुतीला त्यावेळेला यश मिळालं. काय वातावरण निर्माण झालं महाराष्ट्रात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे सव्वा दोनशे जागा आता महाविकास आघाडीच्या येतील असाच वातावरण संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विरोधकांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मालक तुम्ही तर दीर्घकाळ विधानमंडळामध्ये काम केलं नाही, संजय मामाने सुद्धा काम केलंय, आमच्या मोह साहेबांनी, आपला यशवंत माने साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी काम केलंय. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथमच किमान आठ दहा मुख्यमंत्री तयार झाले होते, पण आता कधी शपथ होतोय आणि आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो. चव्वेचाळीस जागांच्या वरती मंत्रिमंडळाची संख्या सीमित कायद्याने झालेली आहे. किमान सत्तर ऐंशी जणांनी नवीन कोट ठरवून शिवलेले होते आणि मतदान झालं आणि मतमोजणीला एक दिवस होता, त्याला अनेकांनी मंत्रालयामध्ये जाऊन आपल्या जागा दालनं कुठली आहेत ते पण बघण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कळलं नव्हतं की महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे.
लाडकी बहीणची योजना ज्याला सभागृहामध्ये अजितदादांनी घोषित केली, होय मला या गोष्टीचा अभिमान आहे की त्यावेळेचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, सरकारचं पाठबळ दादांच्या पाठीमागे उभं राहिलं. पण मला अभिमान वाटतो की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्याचं काम तुमचे आणि माझे नेते अजितदादांच्या कालावधीमध्ये केलं. वर्ष विरोधकांनी सतत आवाज उठवला गेला की ही योजना जर का राबवली गेली तर महाराष्ट्र कर्जबाजारी होईल, त्याला इंग्रजीमध्ये बँकरप्ट आपण म्हणतोय, बँकरप्ट होईल, ही योजना यशस्वी होऊ शकणार नाही. उलट स्वतःला महिलांच्या नेत्या म्हणवणाऱ्या विरोधकांच्या पैकी अनेक महिला नेत्यांनी, रुपालीताई या ठिकाणी तुम्ही साक्षीदार आहात, पंधराशे रुपयामध्ये तुम्ही महिलांचा स्वाभिमान विकत घेताय की काय, या पद्धतीने महिलांच्या स्वाभिमानाला एकतर नख लावण्याचा दुर्दैवीचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये सुरू झाला. पण अजितदादांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव असतील, देवेंद्रजी असतील आणि तुमची लेक असेल आदिती असेल, त्यांनी शेवटच्या स्तरापर्यंत योजना राबवली आणि त्या कालावधीमध्ये दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या पर्यंत ती योजना राबवली गेली. त्या साऱ्याचा परिणाम नेमका काय उमटत होता ते लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये यशाची धुंदी चढलेल्यांना त्या कालावधीमध्ये कळणार नाही. जागेवरती आले ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला दोनशे अडतीस जागांच्या वरती महाविकास आघाडी त्या महायुती निवडून आली आणि महाविकास आघाडीला दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं. स्वतःच्या पायावरती विरोधी पक्ष नेता निवडण्याइतपत संख्याबळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी मिळालं नाही. हे सत्य तुम्हाला आणि मला नाकारता येत. लोकसभेला त्यांना यश मिळालं ते मालक त्यांच्या कर्तृत्वातून मिळालं आणि विधानसभेला आपल्याला यश मिळालं ते ईव्हीएमच्या मुळे मिळालं. असा रडीचा डाव खेळण्याचं काम आजही विरोधक त्या ठिकाणी करताय. आज मी निर्धार नवपर्वाचा हे घोषवाक्य घेऊन मी आणि माझे सहकारी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये का फिरतो? आम्ही मी खासदार झालो, अनेक महायुतीचे खासदार झाले, मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले, दोन उपमुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, दोनशे अडतीस आमदार झाले. पण ज्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्यांची निवडणूक गेली आठ दहा वर्षे त्या ठिकाणी झाली नाही. महापालिका असेल, कवर्ग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुका गेल्या सात आठ वर्षामध्ये न झाल्यामुळे मधल्या कालावधीमध्ये सक्षमपणाने काम करणारी एक फळी या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून दुर्दैवाने दूर राहिली. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक थेटपणाचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्याच्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास त्या निवडणुका येतील. त्यावेळेला ज्या कार्यकर्त्यांच्या मुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्याचा मान सन्मान, त्याला राजकीय ताकद देण्याची वेळ येते, त्याला त्यांच्याकडे जावं, त्यांचं मन समजून घ्यावं, या हेतूनेच राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हे मला माझ्या या दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मी आभार मानतो माझ्या दोन्ही आणि सगळ्या शहरवासियांचं, माझ्या सगळ्या.